जीबीएस मुळे मिरजेतील शासकीय रुग्णालयात दोन जणांचा बळी. जीबीएस मुळे दोन रुग्णांचा मिरजेतील शासकीय रुग्णालयात मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. मिरजेत मृत्यू झालेल्यात हुक्केरी जिल्हा बेळगाव येथील चौदा वर्षीय मुलाचा आणि सांगोला जिल्हा सोलापूर येथील साठ वर्षाच्या वृद्धेचा समावेश आहे. दरम्यान जीबीएसची लागण झाल्याने मृत्यू झालेल्यांची राज्यातील संख्या आता नऊवर पोचल्याची माहिती आरोग्य विभागाने दिली आहे. मिरजेतील शासकीय रुग्णालयात गेल्या पंधरा दिवसात जिल्हा आणि जिल्ह्याबाहेरील बारा रुग्णांवर उपचार सुरू होते. त्यापैकी नऊ रुग्ण बरे झाले असून त्यांना डिस्चार्ज सुद्धा देण्यात आला आहे. सध्या एका रुग्णावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सांगली शहरात चिंतामणी नगर, विश्रामबाग आणि संजय नगरमध्ये जीबीएसचे रुग्ण आढळले होते. कर्नाटकातील हुक्केरी येथील चौदा वर्षांच्या तरुणाला जीबीएसची लागण झाली होती. त्याला एकतीस जानेवारी रोजी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल केले होते. रुग्णालयात उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. दुसरी रुग्ण महिला शासकीय रुग्णालयात गुरुवारी दुपारी दाखल झाली होती. ही महिला सोलापूर जिल्ह्यातील सांगोला येथील रहिवासी होती. तिचा मध्यरात्री मृत्यू झाला.